नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, एकोणतीस जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ह्या जिल्ह्याची यादी आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. मित्रांनो, त्यानंतर जर बघितले तर लवकरच या ठिकाणी हे नुकसान भरपाई शेतकरी मित्रांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्या अगोदर मित्रांनो शेतकरी मित्रांची यादी लागेल आणि त्या यादीनंतर तुम्हाला ई के वाय सी ही करून घ्यायची आहे. तर तुम्हाला नुकसान भरपाईची रक्कम ही थेट डेबिटद्वारे या ठिकाणी आपल्या खात्यावरती जमा होण्यास तुम्हाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन मात्र ऑलवरती क्लिक करून ठेवा, तरच असल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे तुम्हाला आपल्या मोबाईलवरती भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये जर तुम्ही बघितले तर अतिवृष्टी असेल, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले असल्यास हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकरी मित्रांना निष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधी असेल हा विहित दराने मदत म्हणून देण्यात येत असतो. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या पुढील हंगामाकरिता व कालावधीकरिता अवेळी व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानीकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मर्यादा हे अनुदाय करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पण बघितले की वाढीव दराने आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम असेल, पीक विम्याची रक्कम असेल, कशा प्रकारे भेटणार आहे याचा जे आर आपण मागील व्हिडिओमध्ये जरी बघितला आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे जाऊन हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या महिन्यामध्ये अवेळी पाऊस असेल आणि यामुळे शेतपिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, अमरावती, पुणे, संभाजीनगर तसेच यांच्याकडून दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी, दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी तसेच मित्रांनो दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी आणि नंतर वीस एक दोन हजार चोवीस रोजी, सात एक दोन हजार चोवीस रोजी आणि वीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रव्यवहारानुसार निधीची मागणी व प्रस्ताव हा शासनाला प्राप्त झाले असून या ठिकाणी नोव्हेंबर व डिसेंबर या कालावधीसाठी जो निधी आहे दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लक्ष दोन हजार फक्त इतका हा निधी जो आहे हा या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी हा निधी जो आहे हा खर्च करताना फक्त नुकसान भरपाईसाठीच खर्च करण्यात यावा अशा प्रकारचे देखील जाहीर सूचना करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, सदर लाभार्थ्याची मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर ह्या लाभार्थ्यांची यादीची जे मदतीची जे तपशील आहे हा जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा आणि अशा आदेशानुसार या पूर्वी केलेले वेळोवेळी निर्गमित केलेले आदेशांद्वारे नैसर्गिक आपत्तीचे शेतकरी मित्रांना दिलेला निधीचा व बँक कर्ज खात्याचा अथवा अन्यथा वसुलीचा वगळती करू नये. मित्रांनो, या ठिकाणी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना ह्या देखील देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर ही एकोणतीस जिल्ह्यांची कोणती यादी आहे, कोणकोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत हे आपण आता बघणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे आणि त्यासाठी किती क्षेत्र जे आहे हे बाधित करण्यात आलेले आहे, तसेच मित्रांनो शेतकऱ्यांची संख्या किती आहे हे तुम्ही बघू शकता. निधी जो आहे हा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, चला एक एक जिल्ह्यानुसार आपण हा तपशील बघणार आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा जो आहे हा गोंदिया. गोंदियासाठी शेतकऱ्यांची संख्या जी आहे हे अठ्ठावीस हजार दोनशे बेचाळीस आणि जो निधी जो आहे हा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती देखील बघू शकता. पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूरसाठी या ठिकाणी तुम्हाला सतरा हजार नऊशे छत्तीस हे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि निधी तुम्ही बघू शकता. वर्धा जिल्ह्यासाठी सतरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यासाठी वीस हजार आठशे एकवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि गोंदियासाठी पंचवीस हजार चोपन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. चंद्रपूरसाठी एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी हे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नंतर मित्रांनो जर बघितले तर ठाणे जिल्ह्यासाठी या ठिकाणी सातशे सव्वीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पालघरसाठी सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, रायगडसाठी जर बघितले तर चार हजार पाचशे साठ शेतकरी पात्र आहेत. रत्नागिरीसाठी तीनशे पासष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्गसाठी या ठिकाणी सहाशे पस्तीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, अमरावती अमरावतीसाठी तीन लाख बावीस हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अकोल्यासाठी या ठिकाणी दोन लाख शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यवतमाळसाठी चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बुलढाण्यासाठी तर दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. वाशिमसाठी दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी पुणे जिल्ह्यासाठी या ठिकाणी एकोणावीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यासाठी एकशे ब्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. सांगली जिल्ह्यासाठी एकतीस हजार पाचशे एकोणपन्नास शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यासाठी एकेचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी एकाहत्तर शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यासाठी जर बघितले तर या ठिकाणी दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जालनासाठी जर बघितले तर दोन लाख सात हजार दोनशे सोळा हे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. हिंगोलीसाठी दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नांदेडसाठी तीन हजार नऊशे ब्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. बीडसाठी जर बघितले तर या ठिकाणी सतरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि लातूर जिल्ह्यासाठी जर बघितले तर आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यासाठी हे शेतकरी जे आहेत हे एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे हे शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी पात्र करण्यात आलेली असून ह्या शेतकरी मित्रांना ज्या ज्या शेतकरी मित्रांचे नावे हे नुकसान भरपाईसाठी येणार आहेत त्या शेतकरी मित्रांनी लवकरात लवकर आपल्या सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा आपल्या सरकार सेवा केंद्रावरती जाऊन शे के वाय सी करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला हे नुकसान भरपाईची र रक्कम जी आहे ही खात्यावरती जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही जिल्ह्यानुसार यादी होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ नवीन अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.